श्रीराम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. विद्या हे मनुष्याचे सुंदर रूप आहे. शिक्षण आणि ज्ञान हे मनुष्याला खऱ्या अर्थाने सुंदर बनवत असतं. हे केवळ बाह्य सौंदर्य नाहीये, तर आंतरिक सौंदर्य, चांगली विचारसरणी आणि चांगला दृष्टिकोन देखील दर्शवत असतं. शिक्षणामुळे माणूस अधिक समजूतदार, विवेकी आणि प्रभावी होत असतो, ज्यामुळे त्याचे जीवन अधिक सुंदर आणि अर्थपूर्ण होत असतं. ज्याप्रमाणे मनुष्य खऱ्या अर्थाने त्याची विचारसरणी ही चांगली असणं गरजेचं आहे. चांगला दृष्टिकोन का महत्त्वाचा आहे? आपल्याला डोळे दिलेले आहेत, कान दिलेले आहेत, काय पाहावं, काय ऐकावं, ज्याप्रमाणे सकारात्मक दृष्टिकोन, चांगली विचारसरणी का आपल्या डोक्यामध्ये, मनामध्ये सतत वाईट विचार येत असतात, नकारात्मक विचार येत असतात, ते बाजूला सारून शिक्षणामुळे मनुष्य अधिक समजूतदार होत असतो. काय आपण शिक्षण घेत आहोत, काय आपण शिकत आहोत हे जाणून घेतलं पाहिजे. जीवन अधिक सुंदर आणि अर्थपूर्ण केव्हा होईल हो? लोक जगत आहेत, लोक जशी वागत आहेत तसं आपण वागतोय, परंतु जीवनाचा खरा अर्थ जर पाहायचा असेल, आनंद अनुभवायचा असेल तर नक्कीच प्रत्यक्षपणे त्यासारखं आपण वागलं पाहिजे. आता विद्या, शिक्षण आणि ज्ञान शिकणं सहजपणे विद्या प्राप्त होत नाही हो. आपण जर पाहायला गेलो की लोक बोलतात ह्याने शिक्षण पूर्ण केलं पण हा शेवटी घरीच बसून राहिलेला आहे, हा कुठे काम करत नाही, कुठे व्यवसाय करत नाही, मग याच्या शिक्षणाला व्हॅल्यू नाही आहे. आपल्याला शेवटी वाईट वाटतो की आपली मेहनत फुकट गेली का, आपला वेळ फुकट गेला का, हे आपण ठरवायचं. जी आपल्यामध्ये कला आहे ना, जे आपण शिक्षण घेतलेलं आहे त्या शिक्षणाप्रमाणेच ज्या अनुभवातून आपण शिकलेलो आहोत, प्रत्यक्ष तो अनुभव आपल्याला पुन्हा घेता आला पाहिजे.
कारण शिक्षणामध्ये मनुष्य आत्मविश्वासाने जगत असतो. जर आपली तयारी नसेल, आपला आत्मविश्वास नसेल तर शिक्षण घेणं खूप मह कठीण होईल. आपण सुंदर किती दिसतो, आकर्षक किती दिसतो हे आपण पाहत असतो, परंतु रूप, आकार, सौंदर्य बाह्य आणि आंतरिक रूपाने आपण न पाहता आपली तयारी किती आहे हे पाहणं गरजेचं आहे. शिक्षणाचं महत्त्व, ज्याप्रमाणे मनुष्याचं खरं रूप, स्वरूप हे शिक्षणावर आधारित असतं. कोणी एखादी लहान मूल बघा, प्रत्यक्षपणे त्या मुलाला, त्या मुलीला माहीत असतं. एखादा प्रश्न जर विचारला तर चटकन ती उत्तर देते. आपण विचार करतो, अरे हा तर लहान मुलगा आहे, ही तर लहान मुलगी आहे, मग याला कसं माहिती, हिला कसं माहिती? आपण विचार करत बसतो. परंतु कोणाला कमी लेखू नका, कारण ज्या प्रकारे जे शिक्षण घेत आहेत, ज्ञानाचं महत्त्व कळून घेत आहेत, त्यांनाच हे प्राप्त होणार आहे ना. सहजासहजी विद्या प्राप्त होईल का? नाही. एका वर्गामध्ये सत्तर विद्यार्थी विद्यार्थिनी होते. आता सर्वच्या सर्वच पहिल्या नंबर येणार आहेत का? नाही. समोरचे सर टीचर प्रत्येकाला ज्ञान देण्याचं कार्य करत आहेत, परंतु आपली तयारी असणं गरजेचं आहे ना. किती आपण घेत आहोत हे जेव्हा कळेल तेव्हाच आपल्याला ज्ञान प्राप्त होईल, अन्यथा होणार नाही. जसं ज्ञान हे माणसाचं सुंदर रूप आहे. आता विद्याविना मती म्हणजे ज्ञानाशिवाय चांगली बुद्धी मिळत नाही, कारण ज्ञान माणसाला नम्र बनवत असतं. ज्ञानाने माणूस अमरत्वाला प्राप्त होत असतो. ज्ञान हीच खरी संपत्ती आहे. कारण शिक्षण जर म्हटलं तर शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे.
जिथं ज्ञान आहे तिथेच प्रकाश आहे. म्हणून ज्ञानाने माणसाची किंमत वाढत असते. कसा भाग दिलेला आहे. एका गावात एक गरीब लहान मुलगा होता. त्याचे नाव नितीन. त्याला शिक्षणाची खूप आवड होती, पण घरात गरिबी असल्यामुळे त्याला शाळेत जाता येत नव्हतं. तो जंगलात जाऊन लाकडं तोडायचा आणि ती लाकडं तोडून झाल्यावर ती लाकडं पुन्हा जाऊन विकायचा. असं करता करता त्यातून आलेल्या पैशातून आपलं पोट भरायचा. एके दिवशी त्याला एक आजीबाई दिसली. ती खूप आजारी होती. रामूने तिला आपल्या झोपडीमध्ये आणलं आणि तिची खूप सेवा केली. आजीबाईने रामूला आशीर्वाद दिला आणि म्हटलं, तू खरंच खूप चांगला मुलगा आहेस रे. तुला ज्ञानाची खूप ओढ आहे. मी तुला एक गोष्ट सांगते, ती म्हणजे ज्ञान हे सर्वात मोठं धन आहे. नितीनने आजीबाईचं बोलणं ऐकलं आणि त्याने ठरवलं की तो काहीही करून शिक्षण घेईल. त्याने खूप कष्ट केले आणि शाळेत जाऊ लागला. त्याचे शिक्षक त्याचे कौतुक करत असत. नितीनने खूप अभ्यास केला आणि तो मोठा झाल्यावर खूप एक यशस्वी व्यक्ती बनला. प्रत्यक्ष जर पाहायला गेलं, जेव्हा आपल्याला शिक्षण घ्यायचं असतं तेव्हा आपल्याला शाळेत जायला कंटाळा येतो. आपण अनेक प्रकारची कारणं देतो, बरोबर की नाही? कारण का आपला अभ्यास पूर्ण नसतो. जसं आपण गृहपाठ पूर्ण करत नाही, वर्गपाठ पूर्ण करत नाही, मग आपल्याला शाळेत जायला कंटाळा येतो. जे वय असतं शिक्षण घेण्याचं त्यामध्ये आपल्याला घेता आलं पाहिजे. जर तिथे आपण आळसपणा केला तर शेवटी आयुष्यात आपल्याला बघा त्या शिक्षणाबरोबरच आपल्याला कुठल्याही विषयाची माहिती मिळणार नाही, बरोबर की नाही? म्हणून शिक्षण घेता आलं पाहिजे.
विद्या उदंडची शिकला, परंतु प्रसंग मान चुकतच गेला. असं होता कामा नये. विद्या प्राप्त करून घ्यायची, ज्ञान प्राप्त करून घ्यायचं आहे. आपल्याला बुद्धी आहे ना, आपल्याला डोकं दिलेलं आहे ना, विचार उत्तमाचे जर असतील, सकारात्मक विचार आपल्या परेपर्यंत पोहोचले पाहिजे. वरवरचे विचार नको. कोणी सांगितलं म्हणून आपण करतो, अजिबात नाही. त्यामध्ये आपला आत्मविश्वास असणं गरजेचं आहे. आणि त्या आत्मविश्वासाबरोबर एखादं कार्य जर आपण केलं तर नक्कीच आपण यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून समर्थ म्हणाले, विद्या हेच खरं पाहता मनुष्याचं सुंदर रूप आहे. जय जय रघुवीर समर्थ.